नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. पी एम किसान सन्मान निधीमध्ये आता दोन हजार रुपयाची वाढ म्हणजेच आठ हजार रुपयाची मागणी पूर्ण होणार का? आता या संदर्भातलं व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस म्हणजेच किसान योजना दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार एकोणावीस रोजी सुरू झालेली ही योजना म पात्र जमीनधारक शेतकऱ्यांना वार्षिक रक्कम सहा हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी व ही योजना सुरू करण्यात आली होती. मात्र त्यासोबतच काही अटी ठेवण्यात आल्या होत्या. देशभरातील पात्र शेतकरी कुटुंबांना पी एम किसान योजनेअंतर्गत दर चार महिन्यांनी थेट लाभ महाडीबीटीद्वारे त्यांना हप्त्याचं वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. मात्र ही रक्कम वाढवण्याची मागणी काही कृषी तज्ज्ञांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे भेटून केलेली आहे. म्हणजेच आता सहा हजाराऐवजी आठ हजार रुपये रक्कम द्यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. देशभरातील सुमारे अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना आतापर्यंत तीन लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम ह्या योजनेतून देण्यात आलेली आहे. आता या वितरणामुळे कार्यक्रम सुरू झाल्यापासून लाभार्थ्यांना केलेली एकूण रक्कम तीन लाख कोटी रुपयाची पुढे जाणार आहे. तसेच नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानाचे सूत्र हातात घेतले. पंतप्रधान मोदी यांनी पात्र शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान योजनेचा सतरावा हप्ता जाहीर करण्याचा पहिला निर्णय अपेक्षित होता, मात्र हा निर्णय घेण्यात आला नाही. याकडे काही कृषी तज्ज्ञांनी लक्ष वेधलं होतं. आता सतराव्या हप्त्याचा फायदा देशातील सुमारे त्र्याण्णव कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. तर अंदाजे वीस हजार कोटी रुपयाचे वितरण ह्या हप्त्यापोटी होणार आहे. मात्र हा निर्णय जाहीर होण्यापूर्वी अर्थमंत्री यांनी केंद्रीय अर्थसंकल्पात पी एम किसान हप्त्याची रक्कम सध्याचा सहा हजार रुपयावरून वार्षिक आठ हजार रुपयापर्यंत करा अशी मागणी विनंती त्यांनी केलेली आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये यांनी थेट लाभ हस्तांतरण, डीबीटी आणि कृषी संशोधनाच्या अतिरिक्त निधीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या सर्व अनुदान त्यांच्या मागण्याही कृषी तज्ज्ञांनी केलेल्या आहे. तर अंतिम बजेट दस्तऐवजीनुसार सरकारने दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कृषी मंत्रालयाला एक पॉईंट सत्तावीस लाख कोटी रुपयाचं बजेट दिलं आहे. हा निधी अपुरा असल्याचंही कृषी तज्ज्ञांनी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनाही सांगितलेलं आहे. तर म्हणजे कृषी तज्ज्ञांना जी मागणी केली की बाबा सहा हजाराऐवजी आता आठ हजार रुपये हप्ता हा पी एम किसान सन्मान निधीमध्ये द्यावा अशी त्यांनी अपेक्षा आणि मागणी केलेली आहे. तर ही तुम्हाला कितपत योग्य वाटती, कितपत बरी वाटती हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.